नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रागिणीच्या वागण्यामुळं सगळेच जण टेन्शनमध्ये असतात. दुसरीकडे घरामध्ये आता तिन्ही जावांमध्येही वाद सुरू असतात. तेवढ्यात मानसी आता इकडे पौर्णिमाला म्हणत असते की तू देऊन टाक की तिचं दुपटं कशाला ठेवते आहे, तिच्या बाळाचा प्रश्न आहे. तर तेव्हा पौर्णिमा म्हणते मी देणार नाही. तर भूमी म्हणते जोपर्यंत तू देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. तर पौर्णिमा म्हणते हो का, असं आहे का, मग थांबा जरा, असं म्हणून ती कपाट उघडते आणि एक बॉक्स आता भूमीच्या हातात देते. त्यानंतर मात्र भूमी तो बॉक्स उघडून बघते तर त्याच्यात राख असते. पौर्णिमा म्हणते ते दुपटं मी त्याच दिवशी जाळून टाकलं, ही घे त्याची राख. आणि हे ऐकून मात्र आता भूमीला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा मात्र आता पौर्णिमा तिला म्हणते तुझ्या बाळाला कधीच मिळू शकणार नाही तू, आणि तुझ्या या स्वप्नांची सुद्धा अशीच राख होणार आहे, लक्षात ठेव. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पौर्णिमाला आता भूमी म्हणत असते की यावेळेला तुझ्यासमोर एक आई उभी आहे हे लक्षात ठेव, आणि माझी क्षितिजा माझी मुलगी या घरामध्ये नक्की येणार हे मी सांगते आहे, हे कायम लक्षात ठेवायचं. दुसरीकडे कोर्टामध्ये आता वकिलांसोबत जेव्हा भूमी बोलत असते तेव्हा गीतांजली समोर येते आणि वकिलांना म्हणते गेल्या 2 केसेस हारले आहे हे विसरलं आहे का? तेव्हा मात्र भूमी आता गीतांजलीला म्हणू लागते की कोर्टाबाहेर तुम्ही नक्कीच काही बोलू शकत नाही असं मला वाटतं, ते चुकीचं आहे. कोर्टात तुम्ही नक्कीच आमने सामने बोलू शकतात, पण हे वागणं तुमचं चुकीचं आहे असं मला वाटतं. तेव्हा आता गीतांजली मात्र आश्चर्याने भूमीकडे बघत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.